ठेकेदाराच्या निकृष्ट दर्जाच्या कामाला कंटाळून गावकऱ्यांनी रस्त्याचे काम बंद पाडले सविस्तर तालुक्यातील ते छडवेल राज्य महामार्ग आहे ठेकेदार मार्फत रस्त्याचं काम चालू आहे काम निकृष्ट दर्जाचं चालू आहे स्थानिक गावकऱ्यांनी ठेकेदाराच्या लोकांना वारंवार सांगितलं काम चांगलं करा पण पंधरा दिवसांपासून कोणीच ऐकून घ्यायला तयार नव्हते आज भर पावसात काम चालू असताना बाभुळदे ग्रामपंचायतमधील ग्रामस्थांनी काम बंद करून कामाची चौकशी करण्याची मागणी केली आहे सार्वजनिक बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार मोठ्या प्रमाणात पाऊस चालू असताना डांबरी रस्ता कसा राहील गावकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केला ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी मनमानी कारभारविरोधात आंदोलन करण्याची भूमिका घेतली आहे सातपुडा एक्सप्रेस न्यूज नवापूर मुख्य संचालक सुनील गावित तो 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 जो आपण उभे आहे तो रस्ता ब्राह्मणवेल तर चढवेल असा आहे आणि स्टेट हायवेमध्ये येतो तो या, या या दी, तो हा रस्ता जो आहे सार्वजनिक बांधकाम विभाग जो अंडरमध्ये आणि पिंपळ उपविभागाच्या अंडरमध्ये येतोय तर हा ह्या याचं काम एकदम निकृष्ट दर्जाचं होतं आहे वाढत पावसात कामात काम केले जात आहे आणि ते काम एकदमच खराब आहे असे आमचे सगळे बघ इथं उभे आहेत त्यांनी त्यांनी पण ते पण सांगू शकतात इथं काय झालंय काय नाही भर पावसामध्ये डांबर टाकण्यात येते डांबर आणि पाणी हे दोघही परस्पर विरोधी घटक आहेत पावसामध्ये डांबर चिटकतच नाही हे माहीत असताना पण आपली चोरी लपवण्यासाठी मुद्दामून लवकर लवकर काम भर पावसामध्ये करून घ्यायचं असा हा एक प्रकारचा घाट घातला आहे आमची प्रशासनाकडे एवढी मागणी आहे की लवकरात लवकर याची चौकशी व्हावी आणि आम्हाला काही नको फक्त बे रस्ता जेणेकरून आमच्या रोजगाराचा प्रश्न आहे आमचा सगळा हा आदिवासी समाज राहतो इथं याचा सगळ्या रोजीरोटीचा प्रश्न आहे यांच्या सगळ्या दुकानं हे टपऱ्या सगळ्या बंद झाले इथनं रहदारी कमी व्हायला लागली खूप मोठा विषय आहे माळ माथ्याचं जीवनधारा आहे खरं तर हीर हा रस्ता म्हणजे जर माळ माथ्याला समृद्ध व्हायचं असेल तर हा